नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय STAR Marathi NEWS. STAR Marathi NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
ज्ञानसुधा शिक्षण प्रसारक मंडळ बाबरा संचलित ज्ञानसुधा विद्यालयात दिनांक 16 जून रोजी ओमनी गाडीतून गावातून वाजत गाजत स्कूल चले हम संगीतमय वातावरणातून मिरवणूक काढण्यात आली. शाळेतील मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांनी पुष्पवृष्टी करून विद्यार्थ्यांचं स्वागत केलंय. नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांना प्रमुख अतिथी यांच्या हस्ते फूल, झाडांची रोपटं आणि पुस्तक वाटप करण्यात आलं. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक श्री बालाजी रसाळ सर होते. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून पालक प्रतिनिधी संतोष पवार, अमोल राऊत, आबाराव शिरोदे, ज्येष्ठ शिक्षिका आशा क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख वक्ते म्हणून रामेश्वर चौधे उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख अतिथी, प्रमुख वक्ते यांनी सर्वांना मार्गदर्शन केलंय. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 च्या देखील शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अभिषेक ढाकणे यांनी केले, तर आभार भरत अवघड यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी यशवंत साबळे, संध्या दणके, दीक्षा निकम आदींनी परिश्रम घेतलाय. Bureau report, star Marathi news, Babra, Chhatrapati Sambhajinagar.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या STAR MARATHI NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा STAR MARATHI NEWS.